काही महिन्याआधी शहरातील अभियंता भवन येथे स्वराध्य एंटरटेनमेंटच्या वतीनं वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून सतत 18 दिवस गीत उखाणे तसेच इतर कार्यक्रमाचं आयोजन गायिका स्वामिनी तायडे व इतर कलाकार समूहांनी केले होते. या कार्यक्रमानिमित्त वर्ल्ड रेकॉर्ड केल्याची घोषणा सुद्धा निवड समितीने केली होती. कार्यक्रमापूर्वी नागपूर येथील मनिष पाटील यांनी तुम्ही सुद्धा वर्ल्ड रेकॉर्ड कार्यक्रमाचे आयोजन करा असे सांगून रजिस्ट्रेशन फी म्हणून त्यांनी 51,000 रुपये घेतले. नंतर इतर खर्च म्हणून 11,55,000 वसूल करण्यात आला. वर्ल्ड रेकॉर्ड फक्त 25 हजारात होते. मात्र मनीषा पाटील यांची सर्व कलाकारांची फसवणूक केल्याचा आरोप स्वामिनी तायडे यांच्यासह इतर कलाकारांनी केला. मनिष पाटील यांच्या विरोधात फसवणुकीची तक्रार सुद्धा पोलिसात केल्याचे पत्रकार परिषदेत स्पष्ट केले.
अमूल्य योगदान आम्हाला लाभलेलं आहे, कारण तुमच्यामुळे आम्ही केलेला वर्ल्ड रेकॉर्ड हा घराघरापर्यंत पोहोचला आणि आज परत त्याच वर्ल्ड रेकॉर्डच्या संदर्भात तुमच्या पुढे आम्ही आलो आहोत, तो वेगळा विषय घेऊन यासाठी, कारण आपल्या अमरावतीचं, विदर्भाचं नाव जागतिक स्तरावर नेण्याचा आम्ही हा जो प्रयत्न केला, 401 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड, 18 दिवस 18 रात्र चालणारा तो वर्ल्ड रेकॉर्ड अभियंता भवनमध्ये पूर्ण झाला होता. 4 जानेवारी ते 21 जानेवारी म्हणजे सलग 18 दिवस 18 रात्र अहोरात्र मेहनत आम्ही सगळ्या टीमने केलेली होती आणि यशस्वीरित्या आम्ही काटेकोर पद्धतीने सगळ्या नियमांचं पालन करून हा वर्ल्ड रेकॉर्ड पूर्णत्वास आणला. अगदी जल्लोषात सगळ्या मीडियाने त्याची दखल घेतली. अनेक प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाने सुद्धा आमची न्यूज त्यांच्या चॅनलवर दाखवली, त्यासाठी पण धन्यवाद. पण वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर काही महिन्यानंतर जेव्हा आम्हाला गुजरातला जाण्याचा योग आला, तो कुठल्या वर्ल्ड अवॉर्डच्या संदर्भात, तिथे आम्हाला लक्षात आलं की आमची फार मोठी आर्थिक फसवणूक झाली. ज्या वर्ल्ड रेकॉर्डला 25,000 लागतात, म्हणजे 25,000त पूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड हा होतो, त्या वर्ल्ड रेकॉर्डच्या आम्ही आमच्याकडून मनिष पाटील फाउंडेशन, मनिष पाटील या व्यक्तीने जो आम्हाला गाईड म्हणून गाईड करत होता, त्या व्यक्तीने आमचे जवळपास 12 लाख रुपये घेतले आणि ते पैसे फक्त आमच्या दोघांचे नाही आहेत, तर त्यामध्ये सहभागी असणाऱ्या प्रत्येक कलाकारांचे आहे. कारण त्यांच्या सांगण्यानुसार 1500 रुपये फी ही प्रत्येकाने वैयक्तिक द्यायची होती आपली कला सादर करण्यासाठी. कलाकाराला 15 मिनिटाचा वेळ होता आणि त्या मोबदल्यात वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट आणि एक मेडल वर्ल्ड रेकॉर्डकडे येते असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. म्हणून मग आम्ही जवळपास 650 लोकांचे पैसे त्यांना ऑनलाईन स्वरूपात पाठवले, त्याची आपल्याजवळ सगळी नोंद आहे. तर ही 11 ते 11.5 लाख आम्ही तशी पाठवलेली आणि आमचा वैयक्तिक खर्च हा 8 लाख रुपये जवळपास. तर ही एवढी मोठी बाब जेव्हा माहिती पडली तर आम्हाला स्वतःला फार धक्का बसला की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात फसलोय. पण आपणच फसलो नाही, आपल्या सभोवताल जेवढे असणारे लोक हे सगळे आमच्यासोबत फसलेले आहेत, ते आर्थिकदृष्ट्या. म्हणून मग आम्ही आपली फसवणूक झाली, इतरांची होऊ नये म्हणून आम्ही सगळ्या टीमनी ठरवलं की ही बाब पुढे आणायला पाहिजे. मनिष पाटील फाउंडेशन जी मनिष पाटील ही व्यक्ती आहे ती कायम सांगते की मी कॅन्सरग्रस्तांना मदत करतो किंवा तुम्ही जो पैसा देणार आहात हा वर्ल्ड रेकॉर्डला जाणार आहे. या हिशोबाने आम्ही त्यांना पैसे दिले, पण त्याचा हिशोब आम्हाला काहीच मिळालेला नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही पहिल्यांदा शंका उपस्थित केली की 401 तास वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे आम्हाला खूप भयंकर होईल, खूप मोठा होईल, 18 दिवस हे काही गंमत नाही आहे. ज्यांनी तिथे येऊन आमचा वर्ल्ड रेकॉर्ड पाहिला त्यांना अनुभव आला असेल की आम्ही आमची छोटी छोटी मुलं की आमची संपूर्ण टीम तिथे अहोरात्र जागत होती. आम्ही दिवस दिवसभर जेवण, खाणं, झोपणं सगळं विसरलो होतो, कारण आमच्यापुढे टार्गेट होतं की अमरावतीचं नाव आपण मोठं करायचं आहे, कारण हे पूर्ण टीम वर्क होतं, कुणी एकाचं नव्हतं. तर एवढे पैसे देऊनही आता सध्या परिस्थिती अशी आहे की ती व्यक्ती आमच्या नावाची बदनामी करते की आम्ही त्यांना वर्ल्ड रेकॉर्डचे पैसे दिले नाही. तर वर्ल्ड रेकॉर्डचे पैसे दिले नाही म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या सगळ्या व्यक्तीने माझ्यावर हा एक प्रश्न उभा केला की तुम्ही वर्ल्ड रेकॉर्डचे पैसे दिले नाही म्हणजे तुम्ही एवढे पैसे खाल्ले. तर आमच्याकडे संपूर्ण त्याचे डिटेल्स आहेत, संपूर्ण स्क्रीनशॉट्स आहेत. आम्ही चेकच्या स्वरूपात, काही कॅशच्या स्वरूपात, काही ऑनलाईन पेमेंट केलं ते पूर्ण आहे. आणि म्हणून आपल्यासोबत झालेली फसवणूक पुढे कुणासोबत होऊ नये या उद्देशाने आज आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे मनिष पाटील फाउंडेशनच्या नावाने तक्रार दाखल केली आहे. आता पुढील जो तपास आहे तो ते तर करतीलच, पण या माध्यमातून आपण आमचा संदेश घराघरापर्यंत पोहोचवावा की आम्ही जो मानसिक त्रास आता सहन करतोय की गेली 15-20 वर्षापासून संगीत क्षेत्राशी जोडलेली लोक आहोत, अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करतो आहे आणि एक जसा मजूर असतो की आणतो आणि खातो तसं आमचं जीवन आहे. पण त्याही यातून एक चॅलेंज म्हणून हा 401 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केला होता. त्याचा आनंद तेवढाच होता, तेवढाच आहे, कारण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जरी तुम्ही सर्च केलं तर 11 दिवसाचा फक्त वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि आपण 18 दिवसाचा नॉनस्टॉप केला होता, त्याचं काटेकोरपणे पालन करून. पण जर जो वर्ल्ड रेकॉर्ड 25 हजारात होतो आणि त्यासाठी जर आपण 12 लाख दिले असतील तर आपण खूप मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या फसतो किंवा आपली आर्थिक परिस्थिती.